दिल्लीत ठाकरे गेले, दिल्लीत शिंदे सुद्धा गेले. शिंदेंना त्यांची खुर्ची वाचवायची की ठाकरेंना सरकार पाडायचंय, असं काही म्हणतात राजकीय विश्लेषक की उद्धव ठाकरेंचं दिल्लीमध्ये जाणं कदाचित इंडिया आघाडीला सुद्धा धक्का असू शकतो, परंतु उद्धव ठाकरेंच्या बॉडी लँग्वेजवरून असं वाटतं की ते राहुल गांधी किंवा इंडिया आघाडीशी विश्वासघात करणार नाही. पण इकडं शिंदे साहेब म्हणतात की बघा, राहुल गांधी ज्या महाराष्ट्रामध्ये मताची चोरी झाली हे प्रकरण समजून सांगत असताना ठाकरे आणि त्यांचे सोबतचे सहकारी मुलासहित संजय राऊत सुद्धा कसं लाचारासारखं पाठीमागे बसले. म्हणजे ठाकरेंचा नेता आता गांधी झालाय का अशी टीका करत असताना उद्धव ठाकरे म्हणतात ह्या तर लाचारांच्या फौज आहेत. संजय राऊतांच्या भाषेतून सुद्धा तेच आलं की दिल्ली दरबारी जाऊन फक्त मोदी शहांसमोर मुजरा करणं, पद वाचवणं किंवा ज्या काही इन्कम टॅक्सच्या नोटीस आलेल्या आहेत त्या का पाठवल्या गेल्या, कदाचित सध्याच्या महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारमध्ये जे तीन पक्षांचं सरकार आहे, तीन तिघाडी सरकार मध्ये जी अस्वस्थता आहे ती कुटुंबाला त्या ठिकाणी सहपरिवारासहित दिल्लीमध्ये जाऊन विनवण्या करणं की आम्हाला राहू द्या, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी दिल्लीत घडतायत का, या सगळ्यांची इत्थंभूत चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करायची. ठाकरे ग्रेट की शिंदे, महाराष्ट्रात स्वाभिमानाचं राजकारण आहे का मुजऱ्याचं, या बारीक सारीक गोष्टीवर आपल्याला चर्चा करायची आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्वाचं, शिंदे असोत की ठाकरे, महाराष्ट्राला काय मिळणार हे फक्त आपण शोधलं पाहिजे, त्यासाठी आपण चर्चा करत आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो सर्वांना सप्रेम जय जिजाऊ जय शिवराय. मी Santosh Shinde. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इंडिया आघाडीची बैठक त्या ठिकाणी दिल्लीमध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली आणि खास करून महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या, सत्तर हजार बेकायदेशीर वोटिंग, बोगस वोटिंग झाली आणि त्याच्यामध्ये फडणवीस सरकारला फायदा झाला आणि शिंदे फडणवीस पवार सरकार महाराष्ट्रात आलं गेलं ही फक्त मतांची चोरी करून, कारण साडेपाच वाजल्यानंतरच जे मतदान आहे तेच मतदान हे भाजपला विजयी करण्यासाठी टाकलं गेलेलं आहे आणि ही अशी लोक आहेत, टप्प्याटप्प्याने मतदानाच्या प्रक्रिया होत असताना वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं मतदान करत होती, अशा पद्धतीचा राहुल गांधींचा आरोप आहे. तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रात अशी कुजबूज आहे की महाराष्ट्राच्या सत्ताधाऱ्यांमध्ये तिसरा उपमुख्यमंत्र्याचा कदाचित उदय होऊ शकतो आणि तो उदय हा शिंदेंना जड जाणार आहे, पवारांना जड जाणार आहे आणि फडणवीस सरकारमध्ये इन होणार आहे. कदाचित असं झालं तर कुठला तरी एक पक्ष फुटणार आहे, अशी मंत्रालय आणि मंत्रालयाच्या आसपास मुंबई आणि ठाणे कोकणच्या परिसरामध्ये आणि उर्वरित सगळ्या महाराष्ट्रामध्ये अशी चर्चा आहे, कुजबूज आहे की कदाचित असं घडणार आहे पुढच्या ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत किंवा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये, आणि कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हा जबरदस्त झटका बसू शकतो. कारण दिल्लीतल्या लोकांना एका उपमुख्यमंत्र्याचं सत्तेमध्ये नसणं आणि त्यांना युतीमधून बाहेर काढणं हे सध्याचं फार मोठं त्यांच्या समोरचं मिशन आहे. आणि कदाचित त्याच्यात नंबर शिंदे साहेबांचा आहे की काय, कारण मागच्या महिन्याभरामध्ये ते तीन चार वेळेस दिल्लीला गेले, अमित शहा साहेबांना भेटले, प्रधानमंत्री महोदयांना भेटले. याचा अर्थ कुछ तो गडबड है महाराष्ट्रात त्या दौऱ्यावरून, आणि तोही गपचूप दौरा आहे, कुणाशीही जास्त चर्चा नाही. अमित शहांच्या मनामध्ये फक्त आणि फक्त भाजपच सत्तेत आली पाहिजे. शिंदेंचा वापर कुठपर्यंत करायचा होता? शिवसेना फोडेपर्यंत? उद्धव ठाकरेंचे आमदार कधीपर्यंत पळवायचे होते? फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री करेपर्यंत? किंवा शिव शिंदेंना महाराष्ट्रात कशा पद्धतीनं वापर करायचा? फुलफिल देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि जर कदाचित सत्ता आली तर आपण काही करू शकतो, आपण जर सेना फोडू शकतो, आपण राष्ट्रवादी फोडू शकतो. भाजपला इतका मोठा कॉन्फिडन्स आहे की आपण सहज अपक्ष आणि काही लोक लोकांच्या बाहेरून पाठिंब्याच्या निमित्तानं भाजपचं फुलफिल सरकार स्थापन करू शकतो. आणि या गहिऱ्या त्यांच्या आत्मविश्वासातून कदाचित त्यांचे जे काही जास्त आमदार आलेले आहेत त्यांना सुद्धा मंत्रिपदाची संधी देता यावी म्हणून आपले जे काही महत्वाचे मंत्रिपद समजा एखाद्या उपमुख्यमंत्र्यांकडे गेले असतील तर ते परत मिळवण्याचा एक चांगला म्हणजे त्या ठिकाणी वेळ आणि संदर्भ त्यांच्याकडे आलेला आहे. म्हणून या सगळ्या गडबडी दिल्लीत सध्या होत आहेत. म्हणून इंडिया आघाडीने बैठक ठेवली, राहुल गांधी, Uddhav Thackeray, शरद पवार आणि त्यांची सगळी मंडळी अखिलेश यादव पर्यंत. तर दुसऱ्या बाजूला देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सुद्धा बरोबर त्यांची बैठक सात आठ नऊ या दरम्यान होणार आहे, तर बरोबर सहा तारखेलाच प्रधानमंत्री महोदयांनी बैठक ठेवली आणि सगळ्यांना जोर का झटका दिला. मग हे गेले मोदींकडं, हे गेले शहांकडं आणि त्यांच्याकडं त्यांचं घराणं मांडलं. त्यांना काय अपेक्षित आहे काय नसेल हे त्यांच्या बंद दरवाजातील ह्या सगळ्या गप्पा आहेत. पण त्याच्यावर ठाकरे गटाचे नेते म्हणतात की हे फक्त आणि फक्त महाराष्ट्राचे नेते दिल्लीत मुजरा करण्यासाठी येतात. ठाकरेंच्या लोकांनी केलेली टीका किंवा स्वतः उद्धव ठाकरेंनी केलेली टीका ही भाजपच्या जिवारी लागणारी आहे, कारण दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं शिंदेचा वापर जसा पक्ष फोडण्यासाठी आणि सत्तेत येण्यासाठी केला होता, तसंच मुंबईमध्ये शिवसेना हे नाव वापरून शिवसेनेची अर्थात उद्धव ठाकरेंची जी मुंबई महानगरपालिकेवर सत्ता होती ती सत्ता हिसकावून घेण्यासाठी आणि मराठी कार्ड, मराठा कार्ड आणि शिवसेनेचं कार्ड हे चालवण्यासाठी त्यांना शिंदे त्या ठिकाणी प्लस मध्ये होते. परंतु दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे भाजपची गोची झालेली आहे आणि कदाचित गरज सरो आणि वैद्याचं काय व्हावं हे तुम्हाला निश्चितच माहिती आहे. तशाच पद्धतीची व्यूहरचना कदाचित दिल्लीमध्ये सुरू आहे आणि दरम्यानच्या एक महिन्याच्या काळामध्ये काही दिवसावरच आता सर्वोच्च न्यायालयामध्ये बावीस तारखेलाच बावीस ऑगस्टला शिवसेना कुणाची, धनुष्यबाण कुणाचा आणि शिवसेना पक्ष कुणाचा याचा निकाल आहे. आणि कदाचित त्याच्यासाठी सुद्धा की निकाल हा माझ्यासोबत राहिला पाहिजे. जर सत्ताधारी भाजपची लोक प्रवक्ते पदावर असणारी माणसं उच्च न्यायालयात न्यायाधीश होत असतील तर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल सुद्धा त्यांच्या पक्षीय प्रभावित का नसेल अशा पद्धतीची काही व्यूहरचना रचण्याचं काम कदाचित न्याय संस्थेला सुद्धा म्हणजे आदेश देण्याच्या कारणावरून किंवा अजून कुठल्या गोष्टीच्या कारणावरून मलाच मिळाली पाहिजे यासाठीची सुद्धा विनवणी विनंती या सगळ्या गोष्टीमध्ये आहे. कारण शिंदे साहेबांकडे असणारे खासदार, शिंदे साहेबांकडे असणारे आमदार यांचं सुद्धा भविष्य त्या निकालावर अवलंबून आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि याचा प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही. कोण मुजरा करणार आहे आणि कोण स्वाभिमानाने परत सत्तेत येण्यासाठी प्रयत्न करणार आहेत, कुणाच्या बैठका किती जोरात होणार, कोण कुणाच्या नेतृत्वाखाली काम करणार आणि खरंच महाराष्ट्रामध्ये बोगस मतांचा पाऊस पडलाय का आणि मतांची लूट झाली आहे का आणि त्याच्यातून सत्ताधाऱ्यांनी स्वार्थ साधून निवडून आलेत का, या सगळ्या आणि सगळ्या गोष्टी आपल्याला या माध्यमातून चर्चा करण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला. परंतु या सगळ्या गोष्टी एकमेकांवर टीका करत होत असताना करत असताना महाराष्ट्राच्या जनतेसाठी हे लोक काय मागतायत, किती प्रयत्न करतायत, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात विरोधक किती आक्रमक आहेत केंद्रात आणि राज्यात, आणि विरोधकांचा दरारा किती सरकारवर आहे महाराष्ट्रात आणि दिल्लीमध्ये, हे खरं तर गुगलवर सर्च करण्यासारखं आहे. कारण सक्षम विरोधी पक्ष अजूनही नेता म्हणून त्या ठिकाणी भांडताना दिसत नाही आणि जर भांडलाच सरकारला घाम येईलच असं वाटत नाही. परंतु याच्यामध्ये बरेच निकाल पुढच्या महिन्याभरात लागतील, त्याच्यामध्ये कळेल गल्लीत किती गोंधळ आहे आणि दिल्लीत मुजरा कोण करतंय हे आपल्या निदर्शनास येईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचं मत या भूमिकेवर काय, नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.